रंगुनी रंगात रंग माझा वेगळा, म्हणजे मी काहीही करेल, किती रंगात रंगेल किंवा मी काळजी घेणार नाही, पण माझा रंग मात्र छान राहिला पाहिजे. किंवा आता माझा उन्हात खूप फिरून झालंय किंवा खूप दुर्लक्ष झालंय, मी काही स्किन केअर केलेलं नाहीये, पण डल स्किन झाली आहे, मग मी विटॅमिन सी घेऊ का आणि रात्रीतून मी लगेच ब्राईट होईल का किंवा ग्लो होईल का, तर नक्की काय करू, असे खूप जणींचे आपल्याला प्रश्न असतात. अगदी वीस पंचवीस तीस चाळीस पासून की विटॅमिन सीच्या टॅबलेट्स खरंच चांगल्या आहेत का आणि त्या टॅबलेटमुळे खरंच ग्लो येतो का, स्किन ब्राईट होते का, ते किती खाल्ल्या पाहिजे, असे अनेक प्रश्न विटॅमिन सीच्या बाबतीत आपल्या मैत्रिणींना पडलेले असतात. सो विटॅमिन सी काय आहे, कोणी घेतलं पाहिजे, कोणी नाही घेतलं पाहिजे, त्याच कुठलं त्याचे स्तोत्र आहे की त्यातून विटॅमिन सी आपल्याला खूप छान पद्धतीने मिळेल, त्याच्या टॅबलेट्स खायच्या की नाही, याची सगळी माहिती अगदी साध्या सोप्या आपल्या मराठी भाषेमध्ये. नमस्कार, डॉक्टर लेडीच्या ह्या आपल्या सेशनमध्ये आपण विटॅमिन सी बद्दल अगदी छानपैकी तुम्हाला समजेल अशा मराठी भाषेमध्ये मॉडर्न सायन्स आणि आपला आयुर्वेद याच्या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमधून तुम्हाला छान माहिती देणार आहे मी. तर विटॅमिन सी नक्की आहे काय? विटॅमिन सी म्हणजेच एल एस्कॉर्बिक ॲसिड हे एक असं जीवनसत्व आहे जे रोजच्या रोज आपल्याला अगदी कमी प्रमाणात म्हणजे मायक्रोग्रॅम, पाचशे मायक्रोग्रॅम ते एक हजार मायक्रोग्रॅम म्हणजे किती, तर एखादी लोणच्याची फोड किंवा एखादी लिंबाची फोड जेवढी गरजेची आहे तेवढंच फक्त विटॅमिन सी आपल्या शरीराला गरजेचं असतं. पण ते सुद्धा खूप महत्वाचं आहे, त्याच्यामुळे खूप जर नाही ते मिळालं तर खूप प्रॉब्लेम्स होतात. आता प्रश्न पडतो की विटॅमिन सी नक्की करतं काय आणि त्याचा आणि स्किनचा, brightness चा, glowing skin चा काय संबंध आहे? तर विटॅमिन सी हे एक असं अँटीऑक्सिडंट आहे. अँटीऑक्सिडंट म्हणजे आपण जे काही खातो किंवा सगळ्या गोष्टी घेतो त्याचं डायजेशन होतं, पचन होतं, त्या सगळ्यातून जो खराब पदार्थ किंवा विषारी टॉक्झिक पदार्थ जे तयार होतात, ज्याला आपण फ्री रॅडिकल्स असे म्हणतात म्हणतो, ते फ्री रॅडिकल्स आपल्या ज्या सेल्स पेशी असतात त्या पेशींमधल्या चांगल्या गोष्टींना त्या त्रासदायक ठरतात आणि त्याच्यामुळे आपली इम्युनिटी खराब होते किंवा बाकी ऑर्गन्सला खूप म्हणजे ते चांगलं नसतं. आणि सो विटॅमिन सी योग्य प्रमाणात नसेल तर हे टॉक्झिन्स आपल्या शरीरात वाढत जातात आणि स्किन डॅमेज होत जाते, आतमधले ऑर्गन्स डॅमेज होत जातात. सो विटॅमिन सी हे खूप गरजेचं आहे रोजच्या रोज. थोडक्यात जर एखादी आपल्याकडे शेताकडे पाहत असाल तुम्ही की चूल पेटवली जाते, जर चूल योग्य पद्धतीने पेटली आणि व्यवस्थित त्यातून जर जाळ किंवा तो आग ती आग निघाली तर व्यवस्थित अन्न शिजतं त्याच्यावरचं. पण जर त्याला व्यवस्थित जर जाळ निघाला नाही आणि धूर तयार झाला तर तो धूर तयार झाल्यामुळे काय होतं, अन्न पण व्यवस्थित शिजत नाही, प्लस त्या धुरामुळे जो त्रास होतो तो वेगळा. अगदी त्याच पद्धतीने हे फ्री रॅडिकल्स असतात, ते शरीरातून बाहेर टाकले तर शरीराची पूर्ण सिस्टीम व्यवस्थित काम करत असते आणि याच्यासाठी विटॅमिन सी हे खूप गरजेचं असतं. सो आता हे विटॅमिन सी चे फायदे काय असतात? तर जसं सांगितलं तुम्हाला, व्हिटॅमिन सी अँटीऑक्सिडंट आहे, म्हणजे फ्री रॅडिकल्स बाहेर जातात, त्याच्यामुळे तुमची स्किन चांगली व्हायला, ग्लोईंग, brightness याला मदत होते. दोन नंबर, जर हे स्किन अँटी म्हणजे कोलॅजन जे शरीरामध्ये आपल्याला गरजेचं असतं की स्पेशली स्किनमध्ये जे रिंकल्स वगैरे तयार होतात, तर कॉलेजनचं प्रमाण सुद्धा व्हिटॅमिन सी मुळे वाढलं जातं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की जर तुमचं एच बी चांगलं नसेल तर तुमच्या स्किनवर ग्लो राहणारच नाहीये. सो व्हिटॅमिन सी मुळे आयर्नचं ॲब्झॉर्प्शन चांगलं होतं आणि त्याच्यामुळे तुमचं एच बी लेवल वाढते आणि सो स्किन ॲटोमॅटिकली चांगली होऊन जाते. सो व्हिटॅमिन सी खूप गरजेचं आहे. आता हे कोणी घ्यायचं, किती घ्यायचं, घ्यायचं की नाही घ्यायचं? अगदी वीस वयापासून पंचवीस, तीस, पस्तीस आणि मी तर म्हणेल तीस पस्तीस नंतर तर खूप गरजेचं आहे व्हिटॅमिन सी, कारण बऱ्याच वेळा ते जे अन्न जरी काही घेतलं जातं, व्हिटॅमिन सीचे स्रोत जे घेतले जातात तरी त्यातलंच व्हिटॅमिन सी कधी कधी ॲब्झॉर्ब होत नाही. तर अगदी जर तुमची स्किन काही कारणामुळे, काही आजारामुळे खूप टॅन झाली, खूप रापली आहे किंवा अगदी डलनेस आलाय किंवा अजून स्किन खूप खूपच पॅची झाली आहे, पिगमेंटेशन वगैरे आले, तर व्हिटॅमिन सी तुम्ही एक काही दिवस डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार एक महिना किंवा दोन महिने ते तीन महिन्यापर्यंत घेऊ शकता. पण याचं काही ठराविक डोस आहे तोपर्यंतच तुम्ही ते घेऊ शकता. अति व्हिटॅमिन सी घेणं सुद्धा शरीराला हानिकारक असतं, ते किडनीवर सुद्धा परिणाम करू शकतं. आणि शेवटी व्हिटॅमिन सीच्या टॅबलेट्स, शेवटी हे केमिकल आलं तर गरज असेल तर ते नक्कीच घेतलं गेलं पाहिजे. पण जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये पण तुम्हाला स्किन मेंटेन ठेवायची आहे तर व्हिटॅमिन सीच्या टॅबलेट्सचा डोस, टॅबलेट सेलिन पाचशे मिली पाचशे मायक्रोग्रामची जी टॅबलेट्स असते ती तुम्ही एक महिना किंवा तीन महिन्यापर्यंत डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता. अदरवाईज अगदी साधा सोपा आपल्या खाण्यातला जो स्तोत्र असतो, लिंबू, पेरू, लोणचं, दही, ताक, रोजचं एक वाटी जरी त्या गोष्टी असल्या तुमच्या अन्ना शरीर जेवणामध्ये तरी खूप होतात. किंवा आता जर जसा सीझन आहे कलिंगड तुम्ही घेऊ शकता, आवळा अगदी बेस्ट आहे. आयुर्वेद आपला म्हणाल तर गुडूची सत्व हे खूप चांगलं असं व्हिटॅमिन सीचं स्तोत्र आहे. तर अशा सगळ्या पद्धतीच्या थोड्याशा आंबट गोष्टींमधून व्हिटॅमिन सी मिळतं. तर नक्कीच टॅबलेट्स जेव्हा गरज आहे तेव्हा प्रिफर करा आणि त्यापेक्षा जर तुम्ही नॉर्मल नॉर्मल स्टेजला असाल तर आपल्या डाएट आणि संतुलित अशा आपल्या जेवणामधून व्हिटॅमिन सी घ्यायचा रोजचा प्रयत्न करा. सो अशा साध्या सोप्या मराठी भाषेसाठी doctor lady twenty five twenty six ह्या आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच सांगा. नमस्कार.